राजर्षी शाहू महाराज पुण्यतिथीनिमित्त कासारे येथे 160 रुग्णांची नेत्र तपासणी, 25 जणांवर मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया. साक्री तालुक्यातील कासारे येथे थोर समाज सुधारक राजर्षी शाहू महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त पारख परिवार कासारे साक्री व कांतालक्ष्मी शहा नेत्रालय नंदुरबार यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत नेत्ररोग तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराचे यशस्वी आयोजन करण्यात आले. येथील बालाजी मंगल कार्यालयात संपन्न झालेल्या शिबिराच्या अध्यक्षस्थानी मातोश्री चंदनबाई पारख महिला बचत गटाच्या अध्यक्षा सौ मंगला पारख होत्या. कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते राजर्षी शाहू महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून करण्यात आली. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून साक्री तालुका प्रवासी महासंघाचे अध्यक्ष सुरेश पारख, भारतीय जैन संघटनेचे माजी जिल्हाध्यक्ष डॉक्टर हेमंत पारख, जैन महिला मंडळ साक्रीच्या अध्यक्षा सौ कांता पारख, सौ पूनम पारख, सेवानिवृत्त मुख्याध्यापक राजेंद्र देसले, मोहन देसले, पप्पू शिंदे उपस्थित होते. प्रास्ताविकात सुरेश पारख यांनी शिबिराचा उद्देश स्पष्ट केला, तर राजेंद्र देसले व सौ कांता पारख यांनी राजर्षी शाहू महाराजांच्या सामाजिक कार्याचा गौरव केला. सौ पूनम पारख यांनी रुग्णांना शस्त्रक्रियेसाठी शुभेच्छा दिल्या. या शिबिरात कांतालक्ष्मी शहा नेत्रालयाचे प्रमुख अभिजित खेडकर, नेत्ररोग तज्ज्ञ डॉक्टर अर्चना वळवी यांच्या मार्गदर्शनाखाली एकूण 160 रुग्णांची तपासणी करण्यात आली. त्यापैकी मोतीबिंदू आढळलेल्या 25 रुग्णांना 17 डिसेंबर रोजी विशेष बसद्वारे नंदुरबार येथे शस्त्रक्रियेसाठी पाठवण्यात आले. या रुग्णांची राहण्याची व उपचारांची सर्व सोय मोफत करण्यात आली आहे. शिबिरासाठी जिल्हा परिषद शाळा कासारेच्या मुख्याध्यापिका सौ जयश्री भामरे यांचे सहकार्य लाभले. शिबिराचे नेटके आयोजन सुरेश पारख, सौ मंगला पारख व पारख परिवाराने केले. ब्युरो रिपोर्ट, साक्री, सहसंपादक अनिल बोराडे.